झेंडेवाडी या गावातून आपण सरळ आल्यानंतर आपणाला डोंगराच्या बाजूला एक तलाव आहे छोटासा. त्या तलावाच्या बाजूने आल्यानंतर आपण इथपर्यंत या जे खांबटाका आहे त्या खांबटाक्यापर्यंत आपण जाणार आहे. आणि समोरच्या बाजूस गावामध्ये जी खिंड दिसते, गावातून उजव्या साईडला बघितल्यानंतर मल्हारगडच्या बाजूला बघितल्यानंतर त्या खिंडीच्या बरोबरमध्ये हे खांबटाका आहे. आता आपण जात आहे. गाडी इथे पार्किंग करून आपण सरळ हा डोंगर वर चढून गेल्यानंतर वरच्या बाजूला आपणाला त्या खिंडीमध्ये खांबटाका आहे, ते आज आपण पाहणार आहे. कुसळांच्या रस्त्यातून वाट काढणं खूपच अवघड आहे. बघू आता आपण आलेलो चाललेलो आहे. हे दिसत आहे जागोजागी आपणाला सश्याचे पाय, पायाचे ठसे आणि रस्ता, गवत. हे जे गवत आहे हे सश्याच्या चालण्यामुळे असे वाकडे तिकडे झालेलं आहे. आणि त्याच्याच आधारावर आज मी चाललेलो आहे वरती जाण्यासाठी. प्रॉपर असा रस्ता बिलकुल कुठंच नाही, फक्त एक अंदाजावर आपण जात आहे. पाहू शकतो आपण या वरच्या भागात जायचे आपल्याला.
हे टाकं पाहण्यासाठी आपणाला खूप कष्ट घ्यावे लागतात, कारण आत्ता नुकताच पावसाळा संपून गेलेला आहे व या ठिकाणी जाताना आपणाला कुसळांचा खूपच त्रास होत आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी सावधगिरीने कधीही जायचे. माझा या ठिकाणी जाण्याचा रस्ता चुकल्यामुळे मी अशा या झाडीतून गेलेलो आहे. रस्ता समोर दिसत आहे, परंतु थोडे वर गेल्यानंतर हा रस्ता
रोड वरपर्यंत पूर्ण व्यवस्थित गेलेला आहे, त्याच्यामुळे आपणाला इथे अजूनपर्यंत चुकण्याची काही शक्यता दिसत नाही. व्यवस्थित असणारा रोड दिसत आहे.
पायथ्यापासून आपल्याला वर जाण्यासाठी साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ लागतो, परंतु या ठिकाणी गवत खूप वाढल्यामुळे व कुसळांचा त्रास होत असल्यामुळे आपण या ठिकाणी जाण्यासाठी मला साधारण एक पाऊण तास वेळ लागला व या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खूपच असे वातावरण व्यवस्थित आहे. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे वर जाताना आपणाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. या ठिकाणी पाहत आहे आपण अशा या गवतातून आपण जात आहे व कुसळ खूपच आहेत. पाऊस संपल्यामुळे या ठिकाणी न आलेलं कधीही बरं. आपण ज्यावेळेस मल्हारगडचा ट्रेक करतो किंवा मल्हारगडाला जातो त्याच्या समोरच्या डोंगरावर हे khambtake आहे व ते पावसाच्या ह्याच्यात किंवा गाळ साचून खूप भरलेले आहे.
इथून पुढं रस्ता शोधणं जरा अवघड आहे, तरी पण आपण व्यवस्थित रस्ता शोधत या लेण्याच्या टॉपपर्यंत.
त्याच्यामुळे आपल्याला फक्त त्या टाक्याचा थोडासा भाग पाहण्यास भेटत आहे, तो आपण पाहणार आहे. त्याचंही आपणाला जरी भेटला थोडासा तेही आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे व अशातूनच आपण आपला इतिहास हा माहिती होत जात असतो. या ठिकाणी आपणाला किंवा या भागाची पाहणी करत असताना आपणाला एकूण सात खांबटाकी सापडलेली आहेत. जर आपण पहिल्यापासून विचार केला तर पहिलं जे खांबटाका आहे ते आपण ज्वालामारुती मंदिरापाशी आहे. ज्वाला मंदिरापाशी आपण आपली गाडी लावून मल्हारगडचा ट्रेक आहे त्या ट्रेकने चालू केल्यानंतर साधारण एक दहा ते पंधरा मिनिटात आपण पहिल्या खांबटाक्यापाशी पोहोचतो, ज्याला आपण सीतेची नाणी या नावाने ओळखतो, जे आहे लोणी काळभोर या गावामध्ये. व ते khambtake पाहून झाल्यानंतर आपण तसेच पुन्हा ज्वालामारुती मंदिरापाशी जाऊन झेंडेवाडीमध्ये जावे व झेंडेवाडीमध्ये गेल्यानंतर आपणाला एक दहा मिनिटात एक वस्ती आहे, त्या वस्तीपर्यंत गेल्यानंतर आपणाला जे दुसरे khambtake आहे ते आपण सहज पाहू शकतो. एक दहा मिनिटाची चढाई आहे त्या चढाईपर्यंत. आणि या ट्रेकला जाता असताना मला एक मोराचे दर्शन झालेले आहे. समोर पाहत आहे आपण मोर, अतिशय व्यवस्थित. मला आज या निसर्गरम्य वातावरणात आज पहिल्यांदा मोर पाहण्यास भेटलेला आहे.
गाडी समोर पार्किंग करून आपण या अशा झाडीतून एक दहा मिनिटाची चढाई करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यात येथे येण्याचे प्रकर्षाने टाळा, कारण या ठिकाणी आपणाला कुसळं समोर दिसत आहेत, खूप प्रमाणात आहेत. त्याच्यामुळं आपल्याला या कुसळांमुळे खूप त्रास होतोय. नोव्हेंबर डिसेंबर नंतर जर या ठिकाणी आला तर हा पिरियड सर्वोत्तम राहील. तो जो तलाव आहे त्या तलावाच्या साईडनी सरळ रोड पायथ्यापर्यंत आलेला आहे या, आणि तिथपासून आपणाला एक पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तासाची चढाई, कुसळांमुळं अर्धा तासाची चढाई धरा तिथपर्यंत पोचण्यासाठी. आणि या ठिकाणी आपण पाहतोय असे रस्ता केलेला आहे सशांनी. ससे या भागात भरपूर आहेत, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी सशांच्या जागोजागी पाऊल खुणा दिसत आहेत. तसेच मोर, हरण हे सुद्धा या भागात आहेत. तरी येताना या प्राण्यांना कोणतीही इजा पोचणार नाही किंवा त्यांना काही न करता या ठिकाणी यावे. आणि हा जो परिसर आहे हा फॉरेस्टच्या अंडर परिसर आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी येताना आपल्याजवळ कोणत्याही प्रकारची लाईट किंवा जाळ पेटवणाऱ्या वस्तू किंवा झाडतोड किंवा असे काही जरी असेल तर या ठिकाणी न घेऊन व्यवस्थित फक्त ट्रेकसाठीच यावे. अन्य कोणतेही नासधूस किंवा नुकसान करण्यासाठी या ठिकाणी येऊ नये, ही एक सर्वांना विनंती. आणि आता आपण एक दहा मिनटात आपण वर टॉपला पोचत आहे.
अर्ध्या तासाची चढाई करून आपण टॉपला आलेलो आहे. गाडी आपली समोर तिथं लावलेली आहे आणि आता आपण आता आलेलो आहे या खामटाक्यापाशी. एक पाच दहा मिनिटात पोचू आपण. शोधाशोध करायला लागणार आहे आपल्याला. आपल्याला समोर दिसत आहे ते खिंड, त्या खिंडीच्या अपोजिट साईडला आपण जे खामटाक्याच्या शोधात आलेलो आहे ते खामटाकं तिथं आहे. एक पाच दहा मिनिटात आपण तिथं पोहोचून जाऊ आणि ते खामटाकंही आपण आज पूर्ण व्यवस्थित पाहणार आहे. गवत आणि झाडी खूप आहे, त्यामुळं येताना सावध या. हा असा मार्ग दिसत आहे आपल्याला, सशांनी ससे गेलेल्याचा मार्ग आहे हा. आणि ह्याच मार्गाने आपण खालपासून वरपर्यंत अगदी पाण्याच्या टाक्यापर्यंत शोध घेत जाणार आहे, कारण या परिसरामध्ये वरच्या बाजूस ते एकमेव पाण्याचं टाकं आहे आणि जे दुसरं आहे ते अपोजिट साईडला आहे, ते नाही करणार आपण.
मल्हारगड आपणाला समोरच दिसत आहे व मल्हारगडाच्या समोरच्या बाजूला हे जे खामटाका आहे हे टाकं पाहण्यासाठी आपणाला जरी झेंडेवाडी या गावामधून यायचं असेल तरी पण हे दिवे गावामध्ये असणारे हे khambtake आहे. त्याच्यामुळे आपणाला दिवे गावातून किंवा झेंडेवाडी व मल्हारगडच्या समोरच हे टाका आहे, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत येण्यासाठी कुठून येऊ शकतो. परंतु हे खूपच अपरिचित khambtake आहे व स्थानिक लोकांना सोडून याची जास्त कोणाला माहिती नाही. व माझा प्रयत्न असाच आहे की अशी अपरिचित ठिकाणे किंवा जास्त लोकांना माहिती नसणारी परंतु आपल्या आजूबाजूलाच असणारी अशी अनोळखी ठिकाणे मी पाहून ती आपणापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आपणही जर आपल्या आजूबाजूला कोणती अशी ठिकाणे असतील तीही आपण शेअर करावीत किंवा लोकांना सांगावी. त्याच्यामुळे आपली आपल्या ऐतिहासिक ठेव्याची देवाणघेवाण होत असते. या ठिकाणी आपणाला खूप काही एकूण सात, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सात khambtake आहेत. त्या मी साती खामटाक्यांचा व्यवस्थित अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत किंवा आपल्या या Jay adventures चॅनलच्या मार्फत सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा आपण खिंडीत पोचल्यानंतर आपणाला समोरच मराठाशाहीतील सर्वात शेवटचा किल्ला ज्याचा उल्लेख आहे तो मल्हारगड हा किल्ला आपणाला समोरच पाहण्यास भेटत आहे. व या किल्ल्याचे दर्शन घेऊन आपण बरोबर खिंडीत आल्यानंतर डाव्या साईडला एक पाच दहा मिनिटाची चाल करून गेल्यानंतर आपणाला येथे हे टाकं पाहण्यास भेटते. या ठिकाणी आता सध्या आपणाला हा परिसर फॉरेस्टच्या अंडर असल्यामुळे स्थानिक गावकरी या ठिकाणी वरती येत नाहीत, त्याच्यामुळे या टाक्यामध्ये खूप गाळ साचलेला आहे. परंतु तरीसुद्धा आपण एक ऐतिहासिक वास्तू म्हणून या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण ती व्यवस्थित पाहणार आहे. त्याच्यामुळे कोणताही विलंब न लावता त्या टाक्यापर्यंत आपण पोहोचणार आहे. समोर पाहत आहे आपण मल्हारगड आणि मल्हारगडचा परिसर आहे. असेच या ठिकाणाहून आपण पाच दहा मिनिटात त्या टाक्यापर्यंत पोहोचतो. हे टाकं शोधण्यासाठी खूपच कष्ट घ्यावे लागतात व एका छोट्याशा कपारीला हे खांबटाका आहे. मलाही वर आल्यानंतरसुद्धा साधारण अर्धा तास या खांबटाक्यापर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला आहे व या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. आता आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे एक लोणी काळभोर khambtake आहे, तसेच झेंडेवाडी khambtake, त्याच्यानंतर हे तीन नंबरचे khambtake आहे. या ठिकाणी समोर टाका असण्याची शक्यता आहे. तिथपर्यंत मी जाऊन आलो, परंतु त्या ठिकाणी टाकं नाही. ही पाहून झाल्यानंतर निराशा हाती पडली व त्याच्यानंतर मी डाव्या साईडला सरळ आल्यानंतर मला हे असं काहीतरी जाणवलं किंवा पाण्याचा प्रवाह दिसला. त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर मी थोडं पुढे गेल्यानंतर मला जे पाहिजे, ज्याच्या शोधात आपण आलेलो आहे, ज्याच्यासाठी आपण केला अट्टहास आपण जसे बोलतो, त्यासाठी आपण या टाक्यापर्यंत आता आपण पोहोचत आहे व शेवटी मला ते टाकं भेटलंच. टाकं भेटलं हे माहीत झाल्यानंतर आपणाला जो आनंद भेटतो तो आनंद शब्दात सांगणं खूपच कठीण आहे. समोर पाहत आहे आपण, मी ज्याच्यासाठी एवढी ताबडतोड कष्ट करून मेहनत करून आलो त्या ठिकाणी मी शेवटी पोहोचलोच. असं हे ऐतिहासिक खांबटाकं आहे, परंतु गाळाने हे भरलेले आहे. स्थानिक
शेवटी दीड तासाच्या प्रवासानंतर आपल्याला हे येथील टाकं सापडलेलं आहे. मल्हारगडाच्या बरोबर समोरच्या बाजूला हे टाकं आहे. आणि ज्यावेळेस आपण झेंडेवाडीमधून खिंडीत येतो तर त्या खिंडीत आल्यानंतर आपणाला डाव्या साईडला एक पाच मिनिटाची चाल आल्यानंतर हे इथं असं टाकं पाण्यास भेटत आहे आपल्याला. ॲक्च्युली हे गाळानं वगैरे भरलेलं आहे, त्यामुळे हे खांबटाका आहे का काय आहे हे आपणाला व्यवस्थित सांगता येणार नाही, परंतु अतिशय व्यवस्थित आणि बारमाही पाणी असणारं हे खांबटाका आहे. आत गावकऱ्यांनी असे सांगितलेले आहे की हे खूप खोल आहे. आता इथे गाळ वगैरे साचल्यामुळं आपण आता जास्त नाही करू शकत, आपण बघू शकतोय. आणि माझ्यासमोर दिसत आहे तो मल्हारगड, मराठेशाहीतला शेवटचा किल्ला. समोर आपण पाहत आहे तो मल्हारगड आहे आणि तिथं नुकतंच एक भुयार सापडलेलं आहे, तेही आपण लवकरच तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. असं हे टाकं पाण्याचं आपण आज पाहिलेलं आहे. अपरिचित आहे. अपरिचित म्हणण्यापेक्षा स्थानिक गावकऱ्यांना सोडून या टाक्याबद्दल जास्त कोणाला माहिती नाही. आणि आपल्या या diveghat आणि परिसरातील या याच्यात एक तीन आणि वर्षभर पाणी टिकतं या ठिकाणी असे हे खामटाक आहे. आणि खालील भाग पाहत आहे आपण असा. झेंडेवाडी खामटाकं आपण पाहू शकतो. माझ्या पाठीमागील बाजूस हे झेंडेवाडी खामटाका आहे. अपरिचित असणारं हे खामटाकं पाहू शकतो आपण.
टाकं पाहून झाल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घेऊन व दिवाळी फराळ आणला होता तो खाऊन आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला जाणार आहे. व त्यासोबतच आपण येथे थोडी टोमॅटो आणले होते. स्थानिक गावकऱ्यांनी मला टोमॅटो दिले होते, ते मी या येथे ठेवत आहे.
हा असा परिसर आहे आणि या अशा निसर्गरम्य ठिकाणी असणारे हे खामटाक आपण पाहू शकतो. इथं एक टाका आहेच आणि समोर मल्हारगड. सफर अपरिचित khambtake लेण्या यांची आपण करत आहे. या सफरमध्ये आपणाला हे अपरिचित असणारे झेंडेवाडी काळेवाडी या भागातील हे खामटाकं सापडलेलं आहे. समोर पाहतोय आपण. धन्यवाद.
आणि हे सर्व पाहून झाल्यानंतर आता आपण परतीच्या वाटेला निघणार आहे. परतीच्या वाटेमध्ये क्षणभर विश्रांती आपण घेणार आहे व विश्रांती घेत असताना आपण या आजूबाजूच्या परिसराचा आपल्याला आनंद, मनमुराद आनंद घेणार आहे. मी आज या ठिकाणी एकटा चालू होतो व थोडी मनात भीती होती व भीती असण्याचे कारण म्हणजे या ठिकाणी निर्मनुष्य एरिया आहे, फॉरेस्टच्या अंडर एरिया असल्यामुळे
या ठिकाणी हरण, ससे, मोर पाणी पिण्यासाठी येतात, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी आपल्या परीने खारीचा वाटा म्हणून हे असं ठेवलेलं आहे. आणि आता आपण या लेण्याचा किंवा या याचा निरोप घेत आहे टाक्याचा. धन्यवाद. आणि या ठिकाणी आपणाला बैलाच्या पायातील ह्याचं सापडलेलं आहे, हे आपण जपन जतन करून ठेवणार आहे.
ही अशी वाट आहे. वाटेने आल्यानंतर पाच मिनिटात आपण या खिंडीतून या टाक्यापर्यंत पोचतो. आणि हे टाकं पाहून झाल्यानंतर आपण आता पुढची जी सफारी आहे सफ
मिनिटाच्या उतरणीनंतर आपण पायथ्याला पोहोचतो आणि दहा मिनिटात आपण आपल्या गाडीपर्यंत सहज पोहोचतो. अशा या मार्गाने आपण यावे. पहिल्या मार्गाने मी रस्ता चुकलो होतो, त्याच्यामुळे त्या मार्गाने आपण न यावे व तो मार्ग खूपच लांबचासुद्धा पडतो आपण.
बरोबर आपण आता या खिंडीमध्ये आहे आणि उजव्या साईडला, माझ्या उजव्या साईड राईट साईडला म्हणजे या बाजूला ते खांबटाका आहे. त्या झाडाच्या सरळ खाली असं आल्यानंतर पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. हीच ती खिंड आहे जी आपल्याला झेंडेवाडी या गावातून स्पष्ट दिसते आणि तिथूनच आपल्या या झेंडेवाडीच्या अपरिचित असणाऱ्या टाक्याकडे जात आहे रस्ता. आलेलो आहे आपण बऱ्यापैकी खाली. आता समोर दिसत आहे आपणाला पन्नास टक्के खाली आलेलो आहे आपण उतरून. नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये या ठिकाणी न येऊ.
त्यामुळे आपण आपल्यासोबत पाणी जरूर ठेवावे. पाणी या ठिकाणी खूप महत्त्वाचे आहे. हा ट्रेक करण्यासाठी साधारण आपल्याला दोन तास लागतात. खालून वर जाण्यासाठी एक अर्धा पाऊण तास, बघण्यासाठी अर्धा तास व रिटर्न फिरण्यासाठी अर्धा ते पाऊण तास असा या दौऱ्याची रूपरेषा आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर खूपच मनमुराद निसर्गाचा आनंद घेऊन आपण रिटर्न आज आले चाललेलो आहे. अतिशय व्यवस्थित आणि सुंदर ट्रेक म्हणावं लागेल. यासोबत
पण आता ह्या पाणवठ्यावर पोहोचलेलो आहे. समोर पाहतोय आपण हा पाणवठा. असं आपण ताबडतोब उतरण चढण करून आलेलो आहे.
प्रयत्न केलेला आहे, ते तोही आपण नक्की पाहावा. ते पाहून झाल्यानंतर आपण त्या डोंगराने सरळ टॉपला गेल्यानंतर अजून एक आपणाला khambtake पाहण्यास भेटत आहे. असा आपण हा निसर्गाचा, आता नोव्हेंबर महिना चालू आहे, त्याच्यामुळे पाणी संपण्यास सुरुवात झालेली आहे. तरी आपण या ठिकाणी आपणाला थोड्या प्रमाणात पाणी हे भेटत आहे. शेवाळ्याचा रस्ता आहे, त्याच्यामुळे उतरताना व्यवस्थित उतरावे व काळजीपूर्वक या ठिकाणी जावे. प्रत्येकाने असे ट्रेक करावेत ही एक अपेक्षा आहे. धन्यवाद. पाहत राहा आमचा Jay adventures हा चॅनल. या चॅनलवर आपणाला खूप ऐतिहासिक, धार्मिक, गडकोट, लेणी, मंदिरे, बारव, घाटवाटा हे खूप काही अशा ऐतिहासिक वास्तू पाहण्यास भेटतात. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण त्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते व आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या नवीन व्हिडिओ बनवण्याची व अपरिचित ठिकाणे आम्ही तुम्हाला दाखवत असतो. घेतो तुमची रजा. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Jay adventures यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.